श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. मृदुंग आहे, टाळकरी आहेत, माळकरी आहेत, गणेश महाराज आहेत आणि एका संस्थानामध्ये मी इथं आलेलो आहे. साधारणतः चार साडेचार वाजता घरातून बाहेर पडलो माझ्या फॅमिलीला घेऊन. मी महाराजांच्या भेटीला इथं आलो. महाराजांबरोबर आल्यानंतर महाराजांनी खूप छान आदरातिथ्य केलं. त्यानंतर आम्ही बऱ्याच गोष्टींची चर्चा केली, कारण नात्याने आमच्या जवळचे महाराज आहेत, माझे मेहुणे आहेत, त्यामुळे बऱ्याच गोष्टींची आमची चर्चा झाली. आणि पुढे प्रवासाला म्हणजे गावी निघायच्या अगोदर महाराजांनी सांगितलं असं जायचं नाही, मी जे आज या संस्थेमध्ये काही विद्यार्थ्यांना शिकवतोय ते विद्यार्थ्यांनी काय काय शिकलेलं आहे आणि या वारकरी संप्रदायामध्ये कशा पद्धतीने आम्ही शिक्षण देतोय हे सगळं तुम्ही आज इथे बघायचंय. त्यामुळे रात्रीच्या आता जवळपास साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत आणि आम्ही खूप सुंदर असं इथे फुगड्या खेळलो, माझी मुली खेळल्या, माझी मिसेस खेळल्या आणि खूप मजा केली. तर आता महाराज आपल्या संस्थेचं नाव आणि ही माझ्या अवतीभोवती जी सगळी मंडळी बसली आहेत आणि बरीच मंडळी बाहेर गेलेली आहेत कीर्तनासाठी, ते सगळं सविस्तर सांगणार आहेत. महाराज त्यांचं नाव आणि संस्थेचं नाव सगळं आपल्या समोर सांगतात.
आपल्या संस्थेचं नाव आहे चंद्रकला काकू वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र काळेगाव घाट. आमचे सखा तात्या म्हणून आहेत, त्यांनी माझं एक कीर्तन ऐकलं, एका कीर्तनावर त्यांनी मला ही जागा दिली.
हम्म.
त्यांना सांगितलं आताही मला जागा दिली की मा मी जरी मेलो तरी इथं पाठीमागं वारकरी शिक्षण संस्था चालू चालू राहू द्या.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यांना सांगितलं तुमच्या मंडळीचं संस्थेला नाव देऊ, आज अमर राहील.
बरोबर.
एवढं तात्यांचं आमचं बोलणं झालं. आणि तात्यांनी एकोणीस लाख रुपये दाजी आम्हाला खर्च केला.
छान छान
संडास बाथरूम बांधून दिले, प्रत्येक रूम मध्ये फॅन दिला, पाच फूट वर उचलून घेतलं, दरवाजे आले, खिडक्या आल्या, एवढी झाडी, दोन बोर घेऊन दिले.
छान. हम्म. छान
दाजीने आमच्यावर एवढे उपकार केले सखा तात्या गद्रे की आम्ही मरेपर्यंत विसरू शकत नाही.
छान छान. विद्यार्थी किती आपल्याकडे?
आपल्याकडे विद्यार्थी आता सध्या सदोतीस मुलं आहेत.
सदोतीस.
हो, मुली सात मुली आहेत,
आणि मुली? छान, मस्त. म्हणजे मुलं आणि मुली हे सगळ्यांचं आपलं इथे एक आहे.
दोन्ही अटेंड होऊ शकतात.
ओके, छान.
दाजी जर विचार जर केलाच संप्रदायाच्या दृष्टीनं, अपादो दुर्गा मेचे साक्षरुणाचे पंडित हा, अमुखस्फुट वाक्याचे जानातीस पंडित हा, किंवा पर्वत रागरे रतु याती भौमो तिष्ठन्ती सारथी आणि चलिते वायुर्वेगेने पदमेकम न गच्छती. विद्यार्थी अवस्था जी असते ती विद्यार्थ्याला फक्त व्यसन अभ्यासाचंच असावा. कदाचित आपल्या दृष्टीला ही वारकरी शिक्षण संस्था काढायच्या पाठीमागे हेतू हे पखवाज आहे, टाळ आहे, वीणा आहे, काही दाजी परंपरेचे यात आम्ही बांधलेलो आहोत. जेवढे बी जगामध्ये महाराज लोक आहेत तेवढे बी ही वारकरी शिक्षण संस्था काढायचा एकच हेतू, जे तरणा भाग्यवंत म्हणतात ना, नटे हरे कीर्तनात, हे जेवढे बी तरुण मुलं आहेत अशी मुलं दोन तीन जागेवर आता सध्या कार्यक्रमाला गेलेले आहेत. आणि तुमच्या समोर जी दहा आता मुलं दिसतेत एवढी आता आहेत. आता हे वारकरी शिक्षण संस्था म्हणलं की त्या विद्यार्थ्याच्या मनावर काय परिणाम होतो एक वर्षामध्ये, हा एक जिवंत उदाहरण आहे दाजी तुमच्या पाठीमागे मुलगा आदित्य, आडनाव काय बाळा तुझं? सिरसट. हा मुलगा आहे आरणगावचा. त्याच्या आईला त्यानं दोनदा मारलं, वडिलाला एकदा मारलं. पण त्या संस्थेमध्ये आल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्यात एवढा परिणाम झाला, पन्नास पंचावन्न पकवाजाचे बोल झाले, पाच पन्नास अभंग पाठ केले, हरिपाठ मुकुदगत केला आणि त्याच्या जीवनात परिवर्तन करून घेतलं. माझे वडील तर मला कधी कधी सांगत, बाळा ही संस्था टाकून तुझा जीवनात नेमकं पुढं काय करणार? मी एकच सांगितलं, दोन लेकरं घडवण्यापेक्षा एका गावातलं एक लेकरू घडलं तर अख्ख्या गावात बदल होतो. कारण छत्रपती शिवाजीराजे एकटेच होते, आज जगात त्यांचं नाव झालं. भगवान बाबा होते, गावोगावी नाव झालं. बंकट स्वामी होते, गावोगावी नाव झालं. आमचे जोग महाराज होते, गावोगावी नाव झालं. मग दाजी एकच संप्रदायाच्या दृष्टीने एक सिद्धांत आहे, जननी जनेसो भक्त जने क्या दाता यार शूर, नाही तो वांज बली क्या होगा यार नूर. आई जशी तीन प्रकाराने वांज असते, एक मुलगा झाला नाही म्हणून वांज, दोन मुलगा झाला पण तात्काळ मेला म्हणून वांज, आणि तीन मुलगा झाला लहानाचा मोठा केला पण बायको आल्याच्या नंतर त्याच मुलानं आईला लात मारून घराच्या बाहेर काढलं जातं. त्यावेळेस तीच आई स्वतःच्या कुशीकडे बोट करते आणि देवाला दाजी प्रार्थना करते, देवा अशा कुपुत्र मुलाला जन्म देण्यापेक्षा याच कुशीला तू वांज ठेवला असतस तर चाललं असतं. ह्याला संस्कार, संस्कृतीमय जीवन आणि अध्यात्म म्हणतात. जेवढे बी या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आल्याच्या नंतर विद्यार्थ्यात परिणाम होतो. एका तव्यावरची चपाती सगळी मुलं खातेत, एकही मुलगा माझा भांडण करीत नाही.
छान. हम्म. आणि हे जे खेळ कोणकोणते आपल्याकडे काय काय शिकवलं जातं?
संप्रदायामध्ये जर म्हणलं तर यांना पावले आल्या, हुतुतू आला, हमामा आला, रासकिरडा आले, बालकिरडा आले, नाकातला खडा आला, अं, एक पाटी घेऊन त्या पाटीमध्ये दोन चार जण बसवायचे, त्याला उलटी फुगडी म्हणायचं.
हम्म. उलटी फुगडी.
हा उलटी फुगडी. अनंत प्रकारचे खेळ आहेत, हे खेळ सुद्धा इथे घेतले जातात.
हम्म. बरोबर. धन्यवाद. आपल्या वारकरी संप्रदायाचं संस्थेचं सर्व खूप छान पद्धतीने मांडलेले आहे गणेश महाराजांनी. आणि जर कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर महाराजांशी संपर्क साधा. धन्यवाद.
मोबाईल नंबर आहे गणेश महाराज मुंडे. मोबाईल नंबर आहे संपर्क एक्क्याण्णव बारा अठ्ठ्याऐंशी सोळा त्रेचाळीस.
धन्यवाद महाराज.
राम.